Hi YouTube family, good morning. बरे आहात का? आज आमचे चालले मालक शिरीवर. काय करा चाललं हो?
सोयाबीन मधलं वरच्या आंब्याच्या पटीतलं यायचं उपटायचं.
ते का पिल्ले दाखवा हो ते सोयाबीनीमधले. तुम्ही व्हिडिओ काढलं होतं ते. सोयाबीनीत अशी मस्त जाळी केली आणि तिच्यात तीन पिले होते. ते क्यूट होते उगं. मोबाईलमध्ये व्हिडिओ आहे ते बघा. थांबा, तुम्हाला दाखवते. झाले का तुमचे चहा पाणी? मग दाखवा किंवा व्हिडिओ.
नसते तसं कसं दाखवायला का हो काय?
बघते की त्यांनी.
कसं?
मग ते सांगते ती त्यांना हात लावू नये म्हणून. लय भारी आहे बघा, एकदम जाळीमध्ये एकदम छान छान. आज तिकडलं तुमच्या तिकडलं वातावरण कसं आहे? पाऊस आहे का ऊन आहे? जोवर पाऊस होता तवर नव्हता. कसे बसले ते बघा, किती छान दिसते ते बघा. हे किती छान दिसायला लागले ते. ते बे सोयाबीनीच्या झाडावर बघा.
हेच व्हिडिओ पाहतात तुम्ही.
लाईक करा. कुठं कुठं आता आपण बाबळीच्या झाडावर बघतात आणि लिंबाच्या झाडावर बघतात, पण ते सोयाबीनच्या झाडावर कसं बसवले असेल, कसं ती तयार केलं असेल, किती बघा. मुख्य जनावराला बी किती कष्ट करावं लागतं. आम्ही 9 वर्ष करायला लागलं, आमचं साधं घर नाही. कधी होईल आपल्याला घर?
पत्ता पलटेगा.
कशाचा पलटेगा? मागून येऊन दुनिया मोरी चालली, आपण इथंच आहोत.
आपलं दुनियाच्या मागून चांगलं हो.
हाय अपेक्षा तुमची? माझे तर काही नाही बघा. बघा, तुमच्या आशीर्वादानं जर झालं तर चांगली गोष्ट आहे. तुमचा आशीर्वाद, प्रेम आणि तुमचा सपोर्ट जर असला तर नक्की होईल, नसलं तर मग ह्याच्यावर सोडून द्यायचं. जावं होईल ताव होईल.
जेव्हा पुढं बघून तू पहिले.
Okay, bye bye, see you.